तुमच्या निकालावरून तुमचे दोन अज्ञान लक्षात येतात. एक म्हणजे की तुम्ही निकाल जो देताय तो अर्धन्यायिक स्वरूपाचा आहे याची तुम्हाला माहिती असून सुद्धा तुम्ही बेजबाबदारपणे असा निकाल दिलाय. आणि दुसरं म्हणजे की जी तरतूद उपविधीमध्ये आहे आणि जी कालबाह्य झालेली आहे, सहकार कायद्यामध्ये झालेल्या सुधारणेमुळं जी उपविधीतील तरतूद कालबाह्य झालेली आहे ती तुम्ही लागू आहे असं भासवता. ही लबाडी आहे. तुमच्या या वागणुकीवरून तुम्हाला एकतर अजिबात काही कळत नाही, तुम्हाला कसलंही ज्ञान नाही याची जाणीव होते, किंवा तुम्ही कोणाच्या तरी प्रभावाखाली काम करताय हे मानायला वाव आहे. असे धंदे बंद करा. आणि हे धंदे करणारे तुम्ही एकटेच नाही आहेत, अनेक आहेत. दुसरे आणखीन दोन व्हिडिओ मी करणार आहे. तुम्हाला आणखीन एक माहिती तुमच्यासाठी सांगतो की तुम्ही राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरण महाराष्ट्र राज्य यांचं 1/6/2018 रोजीचं नामनिर्देशन पत्र छाननीबाबत मार्गदर्शक सूचना वाचा. म्हणजे इथून पुढे किमान तुम्ही इतर कोणावरती अन्याय करणार नाही. या संस्थेमध्ये 800पेक्षा जास्त सदनिका आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणावरती सभासद असलेल्या संस्थेमध्ये तुम्ही अशा प्रकारे सकृतदर्शनी पक्षपातीपणे दोन उमेदवारांचे अर्ज नाकारणं हे बेकायदेशीर होतं आहे. यापुढे असा काही उद्योग करू नका, एवढा सल्ला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला.